त्यांचे सगळे सहकारी आहेत, काही जुनी माणसंही दिसायला लागलेत, काही नवीनही दिसायला लागलेत, काही आपल्या सोबत असलेले राजाभाऊ आहेत, काही आपल्या विरोधात असलेले सुद्धा आहेत. तर आपल्याला आपलं ठरवलं आहे, आपण सगळ्यांना आता सोबत घेऊन जायचं आहे. आणि आता विकासाच्या प्रक्रियेमध्ये आपल्याला पुढं जात असताना कुठलाही कुणाबद्दलही आकस न ठेवता, कुणाबद्दलही विशेष ममत्व न बाळगता, जसं मंत्री शपथ घेतो ना तशा पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी ठरवलं की कुठल्याही पद्धतीचं कोणाबद्दलही आकस ठेवायचा नाही आणि निवडणुकीपुरतं राजकारण, निवडणुकीपुरता प्रचार, निवडणुकीपुरतं एकमेकावरचे आरोप प्रत्यारोप हे त्या त्या ठिकाणी आता ठेवून लोकांनी आपल्याला त्या लोकशाही मार्गाने आमच्या सर्वांवर विश्वास ठेवून, मग दीपक गायकवाड असतील, रमेश बारसकर असतील, चंद्रराज चौरे असतील, विजयराजदादा डोंगरे असतील, ह्या सगळ्यांच्या अनेक लोक आहेत यामध्ये. सुनील पाटील इथं बसलेत, आमचे पुजारी साहेब बसलेत, अनेक लोकांना त्यावर विश्वास ठेवून या मतदारसंघातल्या लोकांनी राजाभाऊ खरे यांना प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं. सुरुवातीला मला ते 30,000चं मताधिक्य राजाभाऊ मला कमीच वाटायला लागलं. माझं अस्वस्थता ही होती की ज्या पद्धतीनं गावाचे कल यायला लागले होते त्याच्यात माझ्या लक्षात आलं की हे साधारणपणे 40,000पर्यंत 35,000पर्यंत जात आहे, हे काही 1 लाखापर्यंत जात नाही. आणि मला खरंच अपेक्षा होती 1 लाखाचं मताधिक्य आपल्याला मिळावं अशी माझी मनापासूनची इच्छा होती. कारण या तालुक्याला स्वातंत्र्य मिळवून देण्याच्या करता म्हणून प्रत्येक सर्वसाधारण माणूस हा अतिशय उत्सुक होता आणि हा सामान्य माणसाचा विजय आहे. कार्यकर्ते काम करत होते मान्य आहे, परंतु एक जनतेने ही निवडणूक हातामध्ये घेतली होती आणि या निवडणुकीमध्ये यश मिळालं. फुलचंद सरोदेसारखे आमचे सहकारी, नजीक पिंपरीचे सुनील पाटील, ह्या सगळ्यांनी वेगवेगळ्या स्तरावर आपापल्या पद्धतीनं अतिशय चांगलं काम केलं. आता ह्या मोहोळ शहराने तर अतिशय चांगलं म्हणजे इतिहासच घडवला. मला वाटतं की 27च्या 27 बूथवर लीड आहे, एकही बरोबर ना, 27च्या 27 बूथवर. आणि त्याचं खरं दीपक मेंबर असतील, त्यानंतर रमेश बारसकर असतील, आमचा महेश देशमुख असेल, बरीच माणसं आहेत, सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, परंतु या सत्यवान असेल, अनेक लोकांनी त्या ठिकाणी खूप चांगलं काम केलं. प्रत्येक आता ह्या सगळ्या मला ही तक्षशिला सोसायटी तर माहीतही नाही, म्हणजे खरंच जे आहे ते मान्य केलं पाहिजे. मी इकडं कधी आलोही नव्हतो. ही सगळी माणसं एवढी चांगलं काम करतायत, सामाजिक उपक्रम राबवतायत हे मला माहीत नव्हतं. अनेक महिला इथं दिसत आहेत, त्या महिलासुद्धा या ठिकाणी उपस्थिती त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे आणि एवढ्या दुपारच्या वेळेला इतकी सगळी लोकं जमलेली आहेत. याचा अर्थ असा आहे की या निवडणुकीमध्ये आपला सगळ्यांचा जो विचार आहे तो विचार अत्यंत तळागाळापर्यंत पोहोचला होता आणि तो पोहोचलेला विचार तो मतात रूपांतर झाला आणि त्याच्यामुळं या शहराला एक वेगळ्या पद्धतीचं आता रूप देण्याची आवश्यकता आहे. हे कुरुलच्या साईडला कसंही वाढलंय, कुरुल रोडला, पण त्या रोडच्या दोन्ही बाजूला काही प्लॅन नाही, कुठल्याही पद्धतीचं पायाभूत सुविधाच्या बाबतीमध्ये कुठलंही पुढचं 25-50 वर्षाच्या नंतरचं धोरणच नाही. आता यांनी घरं बांधले, यांना घरं बांधल्यानंतर रस्ता करून दिला असेल नगरसेवकांनी, परंतु ड्रेनेजची काय व्यवस्था आहे, पुढच्या 5-25 वर्षानंतरची काय व्यवस्था आहे? आता शेजारी उद्या अजून कोणतरी बंगला बांधेल, त्याच्यामध्ये काय आहे? म्हणजे आपण जे परवा आमदार साहेब चर्चा केली यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की या मोहोळ शहराच्या करता पुढच्या 50 वर्षाचा विचार करून आराखडा तयार करावा लागेल आणि जुना केलेला आराखडा सगळा रद्द करावा लागेल. त्याला काही अर्थ नाही, काही धोरण नाही, नाट्यगृह नाही मोहोळमध्ये. लोक म्हणतात, तुम्ही म्हणताल की कोण नाटकं बघायला जातात, परंतु प्रत्येक ठिकाणी अत्यंत प्रत्येक गोष्टीची गरज असते, सांस्कृतिक गरज असते. जशी आरोग्याची गरज आहे, रस्त्याची गरज आहे, लाईटची गरज आहे, पाण्याची गरज आहे, तशी माणसांची सांस्कृतिक सुद्धा गरज आहे. आणि त्याच्याकरता वेगवेगळे समारंभ, काही कार्यक्रम घ्यायचा झाला तर मंगल कार्यालयात झाला, परंतु एकही या ठिकाणी एवढ्या वर्षामध्ये या मोहोळमध्ये एखादं सभागृह झालेलं नाही. तर अशा अनेक गोष्टी आहेत या मोहोळमध्ये करण्यासारख्या. आणि आता मोहोळचं जे मूळ गावठाण आहे, ह्या मूळ गावठाणाच्या मध्ये वाढीला मर्यादा आहे. जे काही मोहोळ वाढणार आहे ते या कुरुल साईडला वाढणार आहे, तिकडं पुण्या साईडला वाढणार आहे, त्याच्यानंतर इकडं सोलापूर साईडला वाढणार आहे, आणि काही प्रमाणात स्टेशनला वाढेल, काही प्रमाणात आमच्या नरखेड रोडला. शक्यता कमी आहे नरखेड रोडला वाढायची, परंतु तिकडे घाटणे वगैरे तिथपर्यंत वाढू शकतं. त्यामुळे या मोहोळचा शहराचा पुढच्या भविष्य काळामध्ये वाढणाऱ्या लोकसंख्येचा विचार करून या ठिकाणच्या शैक्षणिक गरजा, आरोग्यविषयक गरजा आणि पायाभूत सुविधा ह्या सगळ्या दिशेनं आपल्याला आमदार साहेब काम करावं लागणार आहे. आणि त्याच्यामध्ये नागरिकांचा सहभाग आणि जाणकारांचा सहभाग असण्याची आवश्यकता आहे. हे जे पंचशीलचे जे तक्षशील ना, पंचशील मंडळ, हे पंचशील मंडळाची जी लोक आहेत, अशा जाणकार लोकांनी एकत्रित येऊन काही सूचना केल्या पाहिजेत, काही सजेशन केले पाहिजे. या मोहोळमधल्या नागरिकांना या मोहोळच्या भविष्याच्या करता काय काय इथं व्हावंसं वाटतं. दीपक मेंबरने सांगितलं MPSC UPSCचं एखादं केंद्र इथं झालं पाहिजे. इमारत बांधून प्रश्न सुटत नाही. मी स्वतः MPSCचा विद्यार्थी पण आहे आणि MPSCचा मास्तर पण आहे. म्हणजे मी MPSCच्या विद्यार्थ्यांना शिकवलेला मास्तर आहे ज्ञानप्रबोधिनीसारख्या महाराष्ट्रातल्या नामवंत संस्थेमध्ये. मी शिकवलेले अनेक विद्यार्थी DYSP झाले, डेप्युटी कलेक्टर झाले, तहसीलदार झाले आणि जवळपास ते PSI तर ढिगाणं झाले PSI, आणि पोलीस जवळपास 1001 झाले मी शिकवलेले. DYSP, deputy collector, IAS, IPS कोण झालं नाही माझ्या हाताखालचा, पण मंत्रालयातले ते कक्षाधिकारी, परत तुमचे सेलटॅक्स ऑफिसर झाले मी शिकवलेले. मी ज्ञानप्रबोधिनीला MPSC आणि UPSCला शिकवायला होतो. याच्यामध्ये एकच असतं, MPSC आणि UPSCच्या विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या ठिकाणी अभ्यास करायला जायचं म्हटलं तर दर महिन्याला किमान 10,000 रुपये खर्च आहे एका विद्यार्थ्याला.
आणि जर आपण त्याच पद्धतीच्या सुविधा जर इथं दिल्या, आता इंटरनेट जग झालेलं आहे, आता तुम्हाला ऑनलाईन सगळा अभ्यासक्रम त्या ठिकाणी मिळतो, पुस्तकं सगळीकडे मिळू शकतात. अभ्यासिका आणि मार्गदर्शन करण्याच्या करता चांगले शिक्षक हे त्याच्यासाठी गरज आहे. पुण्यातले शिक्षक आठवड्यातून एकदा जरी इथं आले तरी इथले शिक्षक जे आहेत ते त्यांना शिकवू शकतात. मार्गदर्शनाची फार अत्यंत आवश्यकता आहे. राजाभाऊ, माझ्या माहितीप्रमाणे नाही, मला माहितीच आहे ते, जयंत पाटलांचा मतदारसंघात येतं का माहीत नाही गाव, ते सांगली जिल्ह्यातलं आष्टा म्हणून एक गाव आहे, आष्टा. हां, आष्टा का आष्टी येते, आष्टा आहे आष्टा. विलासराव शिंदे अनेक वर्ष राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष होते, मरेपर्यंत होते, खूप मोठी व्यक्ती. सांगली इस्लामपूर रोडला. ह्या आष्टा गावामध्ये एक अनेक 15-20 वर्षापासून किंवा जास्तच असेल एक स्पर्धा परीक्षा केंद्र तालुका स्तरावर ते लोक चालवतात. अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यात पुणे डिव्हिजनमध्ये सगळ्यात जास्त अधिकारी होण्याचं प्रमाण त्या स्पर्धा परीक्षा केंद्रात. म्हणजे तिथं तिथल्या गावातल्या लोकांनी ते MPSC UPSC centre चालू केलं. आपल्याकडे चंचल पाटील DYSP होती बघा, आपला डेप्युटी CEO होती चंचल पाटील, तर त्या ठिकाणच्या होत्या त्या. असे खूप अधिकारी IAS officer झाले. माढामध्ये आपल्याकडे आरण गाव माहिती आहे, आरणमध्ये घरटी अधिकारी आहे तिथं. तुम्ही जसं एखादा घरटी शिक्षक असतात ना, तसं त्या आरण गावामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आधी ती भाजी भाकरी फॅमिली मला वाटतं तिथलीच आहे. हां, उपळायचे आहेत, त्या आरणच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत ते लोक. आरणमध्ये रणदिवे सर म्हणून होते, रणदिवे सर, त्यांनी शिकवलेले किंवा त्या संस्थेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर पहिल्यापासून स्पर्धा परीक्षेची तयारी केली गेली. त्यामुळे या आपल्या मोहोळला तुमच्या आमच्या पुढच्या पिढीचं भविष्य जे आहे ते शिक्षणामध्ये दडलेलं आहे. आणि सगळ्यात मोठं पुढारी अडाणीच असल्यामुळं शिक्षणाचं महत्त्वच कळलं नाही. त्यामुळे शिक्षण हे अत्यंत महत्त्वाची गरज आहे, ज्याच्यातून आपलं पुढची पिढी घडेल. पायाभूत सुविधा करण्याच्या करता, निधी आणण्याच्या करता आमदार साहेब सक्षम आहेत, आम्ही सगळेजण सक्षम आहोत. तुमचे रोजचे प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही सक्षम आहोत. फक्त इथून पुढच्या काळामध्ये सगळ्यांनी एकत्रित राहा. आपली सत्ता आलेली आहे. आता इथं बरेच जण सत्ता आले, आपले आपले कार्यकर्ते, कुणीही सत्ता आली आहे म्हणून किंवा आपला आमदार आलाय म्हणून विरोधकांवर माज दाखवायचा प्रयत्न करू नका. त्यांच्यात आणि आपल्यात काहीच फरक राहणार नाही. अतिशय नम्रपणे आपला विजय स्वीकारून विरोधकांच्या बरोबर सुद्धा नम्रतेनं वागण्याची प्रॅक्टिस आपल्या सगळ्यांनी लोकांनी करा, अशा पद्धतीचं आवाहन करतो आणि आपण सगळ्यांनी बोलवलं त्याबद्दल आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.